श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी करण्याच्या सेवा उपाय हे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आवर्जून व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा, कारण खूपच उपयोगी अशा घरासाठी प्रापंचिक अडचणी, आर्थिक अडचणी, मुलांच्या अडचणी या सगळ्यासाठी हे अगदी सोपे विना खर्ची उपाय आणि सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर त्या अवश्य करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर आवर्जून नक्की बघा. आता उद्या आहे शनिवार. शनिवार खास मानला जातो निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी. शनिवार हा नजर काढण्यासाठी पूर्वीपासून, म्हणजे आपली आजी पणजी तेव्हापासून नजर काढण्यासाठी शनिवार हा फार महत्त्वाचा वार मानला जातो. शनिवारी नजर काढली तर ती नजर लवकर निघते आणि त्या व्यक्तीची जी बाधा, लहान मूल असो, मोठं असो, स्त्री असो, पुरुष असो, तर ती दूर होते असं देखील म्हटलं जातं. तर उद्या आहे वर्षातला पहिला शनिवार. तसं तर लहान बाळ घरात असेल तर प्रत्येक शनिवारी किंवा रोज संध्याकाळी सात वाजता नजर काढावी, किंवा मग प्रत्येक शनिवारी सकाळी बारा वाजता म्हणजे दुपारी बारा वाजता किंवा संध्याकाळी सात वाजता नजर ही काढावीच काढावी. कारण लहान मुलांना जोपर्यंत जावळ असते तोपर्यंत त्यांना नजर लागणे हा प्रकार खूप जास्त होत असतो. म्हणून लहान बाळांची, म्हणजे ज्यांचं जावळ निघालेलं नाहीये अशा बाळांची दृष्ट आवर्जून काढावी. आता मी तुम्हाला आज लहान बाळांची आधी दृष्ट कशी काढायची ते सांगते. अगदी आपल्या आजी पणजीची पद्धत घेऊया, नवीन कुठल्या पद्धतीकडे आत्ता जायला नको. तर सगळ्यात आधी लाल मिरच्या, मोठं मीठ आणि मोहरी, बास एवढ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत. आणि एखादा तुकडा पोळीचा, त्याच्यावर चटणी नाही घेतली तरी चालेल, घेतली तरी चालेल. या गोष्टी घ्यायच्या आहेत. अग्नी पेटवून ठेवायचा आहे बाहेर. आता लहान बाळ घरात असेल तर घरात चुकूनही पेटवू नका, त्याचा ठसका त्याला लागून त्याचा त्रास त्याला होतो. म्हणून ज्यांचं मोकळं घर आहे आणि घराबाहेर जाऊन लांब जाऊन तुम्ही करू शकत असाल तरच हा उपाय करा, अन्यथा मी दुसरा एक नजर काढण्याचा तुम्हाला हे सांगते, म्हणजे पद्धत सांगते. या सगळ्या गोष्टी बाळावरून अँटी क्लॉक, जेव्हा नजर लागते तेव्हा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने, घड्याळाच्या उलट्या दिशेने डावीकडून उजवीकडे अशी सात वेळा डोक्यावरून पायापर्यंत आणि डोक्या डोक्यावरून सात वेळा, अशी तुम्हाला मी डोक्यावरून सात वेळा आणि वरून खाली सात वेळा अशा पद्धतीने नजर उतरवून अग्नीमध्ये हे सगळं टाकून द्यायचं आहे असं म्हणतात जुनी लोक म्हणतात.
हे जर तडतड तडतड वाजलं तर खूप नजर लागली होती आणि नाही वाजलं तर नव्हती नजर लागली. काही वेळेस यामध्ये केसांचा सुद्धा समावेश केला जातो. बाळाचे जर गळलेले वगैरे छोटे केस असतील तर ते देखील घातले जातात. कारण आजी पणजींचा या गोष्टींवर अत्यंत आपला विश्वास होता आणि म्हणून बघा पूर्वीची मुलं रडायला लागली तरी थांबायची आणि आजी म्हणायची, बघ नजर काढली की थांबली की नाही रडायची, असं पूर्वीची लोक म्हणायची सुद्धा. आता ज्यांना हे नाही जमणार आहे, ज्यांना अग्नी बाहेर पेटवायला नाही जमणार आहे किंवा फ्लॅट सिस्टीम मध्ये शक्यच नाहीये की असे उपाय आपण करू शकू, त्यांनी काय करायचे, दोन पद्धती सांगते. मीठ मोहरी, मीठ आणि मोहरी, आपली काळी मोहरी आणि जाड खडे मीठ घ्यायचं, ते मुलाच्या मुलीच्या अंगावरून उतरवायचं आणि ते आपल्या सिंकमध्ये पाण्याखाली सोडून द्यायचं. दुसरी पद्धत सांगते, तुरटीचा खडा घ्यायचा. तुरटीचा खडा घेऊन तो मुलावरून सात वेळा, मुलगा मुलगी जे कोणी असेल लहान जावळ काढण्याच्या आधीची बाळं, त्यांच्यावरून सात वेळा उतरवायचा आणि तो खडा तुम्ही बेसिनमध्ये टाकून द्या किंवा पाण्यामध्ये टाकून द्या, दुसऱ्या दिवशी ते पाणी फेकून द्या, आपोआपच तो वितळतो. तुरटीनं सुद्धा शंभर टक्के खूप चांगली दृष्ट निघते लहान बाळांची. त्याचप्रमाणे काजळ इथे मुलांच्या लावायचं. जर तुम्ही तो अंगारा राख ती जर केली तुम्ही अग्नी वगैरे पेटवला तर त्याचे थोडंसं इथं लावायचं त्याला, बास एवढ्याने मुलांची नजर उतरून जाते. त्याचप्रमाणे मुलांच्या गळ्यामध्ये कवडी घातल्याने सुद्धा मुलांना नजर लागत नाही. पिवळी कवडी किंवा काळी कवडी मुलांच्या गळ्यामध्ये जर तुम्ही घातली तर त्याने सुद्धा मुलांची नजर निघून जाते, म्हणजे लागतच नाही मुलांना नजर. इवल जरी घातलात, इवलचा एक मणी जरी घातलात मनगटीमध्ये तरी सुद्धा मुलांना नजर लागत नाही. इवलायचा जो मणी असतो तो घातलात गळ्यात किंवा हातात तरी मुलांना नजर लागत नाही. आता बघूया आपल्यासारख्या मोठी लोकं किंवा मध्यमवयीन लोकं, तरुण लोकं किंवा वयस्कर लोकं, आपलं घर कुणी येऊन गेलंय बघा, आपल्या घरी कुणी येऊन गेले आणि त्या दिवशीपासून आपण पार शेव म्हणजे इतक्या प्रगतीपथावरून अचानक खाली यायला लागलोय. अरे आपलं आपल्यालाच कळेना की ही व्यक्ती येऊन गेली आणि आपल्या घराचं काय झालं. आपल्या तर मनात काही नव्हतं, आपण त्यांना बोलवताना खूप छान बोलवलं, त्यांचा पाहुणचार केला, सगळं केलं, पण त्या बघणाऱ्याची नजरच इतकी काळी होती की आपलं सगळं काही घेऊन जायला बघत होती, अशी त्याची नजर होती. अशी बरीच माणसं जगात असतात, विश्वास ठेवा अगर न ठेवा, पण अशी बरीच माणसं जगामध्ये असतात. म्हणूनच बघा सेलिब्रिटी असू देत कुणी असू देत, आपली घरं वगैरे शक्यतो लवकर दाखवत नाहीत. त्यांची मुलं सुद्धा आपल्याला जेव्हा चालायला लागतात तेव्हा डिरेक्टली बघायला मिळतात. आपल्यासारखं नाहीये की पहिल्या दिवसापासून ब्लॉग बनलेत ती बाळं दिसतेत, असं त्यांच्या बाबतीत होत नाही. चुकून एखादा जर फोटो व्हायरल झाला तर तो होतो, अन्यथा नाही होत. कारण ती लोकं सुद्धा ह्याच्यावर विश्वास ठेवतात, नजर लागणे ह्याच्यावर विश्वास ठेवतात. आणि त्यांच्या सुद्धा घरात बघा सिक्युरिटी गार्ड असतो आणि तो चौकशी करतो आधी कोण आहात, कुठून आला आहात, त्याशिवाय घरात घेत नाही. आता हे झालं बाहेरच्या लोकांबद्दल, पण काही घरातलीच लोकं अशी असतात जी इतकी नजर लावून जातात. घरातली म्हणजे भावकीतली असतील, कुणी असेल जवळचं, जी नजर लावून जातात त्यांच्या त्यांच्याकडून प्रगती होत नाही आणि त्यांना कोणाची प्रगती बघवत नाही. अशा लोकांसाठीची नजर काढण्याची आता एक पद्धत तुम्हाला सांगते आणि ही जर अशा पद्धतीनं तुम्ही केलं तर तुमची जी लागलेली नजर आहे ती त्वरित उतरेल आणि तुम्हाला चांगला रिझल्ट दिसेल. सगळ्यात पहिलं स्वामी समर्थांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो हॉलमध्ये येणाऱ्या माणसाला पटकन दिसेल असा लावायचा. त्या व्यक्तीची नजर त्या फोटोवरच गेली पाहिजे, सगळी नजर तिथं जळून जाते, कुणाचीही नजर आपल्या घराला लागणार नाही. दुसरी गोष्ट इव्हल I, जे आपल्याकडेही मिळतं, इव्हल I आपल्या घराच्या भिंतीवर लावायचा. नंबर सांगते सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, फोन उचलला जात नाही, व्हॉट्सअप मेसेज करा. इव्हल I जे भिंतीवर लावायचं असतं ते आपल्याकडे मिळतं. ते इव्हल I लावल्याने सुद्धा घरावर नजर कोणाचीही लागत नाही. तर इव्हल I सुद्धा लावणे खूप शुभ मानले जाते. दिसायला एवढंच येते पण काम कमालीचं करतं. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, उद्या शनिवार आहे. शनिवारच्या दिवशी तुम्हाला नजर काढायची, घराची नजर काढायची. तर त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे मी तुम्हाला सांगते, ते ते सगळं तुम्ही साहित्य जमा करा. काळं छोटं कॉटनचं कापडाचा तुकडा, काळं कापड किंवा जर कापड नसेल तर काळे मिरे घ्या दोन तीन, पण कापड घेतलं तर जास्त चांगलं. काळं कापड घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी, कुठलीही मोहरी घेतली तरी चालेल. सात चिमूट, चिमूट म्हणजे काय, ह्याच्यात बसेल एवढी, सात चिमूट काळी मोहरी, थोडंसं काळं कापड म्हणजे पोटली बांधता येईल एवढं काळं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ घ्यायचं आहे, तुरटी घ्यायची आहे, तुरटी घ्यायची आहे. त्यानंतर तुरटी झाली की तुम्हाला तुमच्याकडे जर काजळ असेल थोडंसं तर ते त्या कपड्याला लावायचं आहे, नाहीतर ते कापड काळंच आहे पण तरीही असेल काजळ तर तुम्हाला ते लावायचं आहे. आणि काजळाची डबी सुद्धा त्यामध्ये एक ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुरटी झाली, मीठ झाली, मोहरी झाली, लाल मिरच्या त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत किंवा मिरचीचे सात दाणे तुम्हाला ठेवायचे आहेत. एक भाकरी किंवा पोळीचा तुकडा तिखट हे तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. हे सगळ्याची पोटली बांधायची आहे. या सगळ्याची काय करायचंय, पोटली बांधायची आहे. आणि एक लिंबू हातात घ्यायचंय, एक लिंबू हातात घ्यायचंय, पिवळं चांगलं सुंदर लिंबू हातात घ्यायचंय. आणि सगळ्यात आधी मुख्य दरवाजावरून सात वेळा तुम्हाला हे पोटली आणि लिंबू फिरवायचं आहे. ते झालं की घरातल्या प्रत्येक सदस्यावरून, अगदी प्रत्येक लहानांपासून वृद्धांपर्यंत नजर कोणालाही लागू शकते. नजर लागण्यासाठी रूप लागतं असं नाही, काही कर्तृत्व असेल, काही प्रगती असेल तरीही नजर लागते. कोणाकोणाला तर उगाचच सुद्धा नजर लागते. तर अशा वेळेस हे सगळं झालं की तुम्हाला घेऊन हे सात वेळा उतरवायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती जाळून टाकायची आहे गॅसवर धरून. लहान बाळ घरात असेल तर पुन्हा एकदा सांगते, बाहेर जाळू शकता, नाहीतर लहान बाळ घरात असेल तर मिरचीचे दाणे स्किप करा, बाकी कशाचाही त्रास होणार नाही. आणि जे लिंबू आहे त्याचे तुम्हाला चार भाग करायचे आहेत, लिंबाचे चार भाग करायचे आहेत आणि जिथे चार रस्ते जातात तिथे एक एक बाजूला एक एक लिंबू टाकून द्यायचा आहे. कुणाच्याही पायात येईल, कुणालाही त्याचा त्रास होईल असं टाकायचं नाही. तसं काही तुम्हाला शंका असेल की असं नको टाकायला, सरळ ते चारी तुकडे कचऱ्याच्या डब्यात टाकून द्या. रस्त्यावर टाकून कुणाचाही गैरसमजही व्हायला नको आणि कुणाला असंही वाटायला नको की ही काय अंधश्रद्धा, असे बोलणारे सुद्धा लोक आहेत. पण ज्याच्यावर हे होतं त्याला कळतं की नजर काय असते, नजर लागणे काय असते, सुखी संसार तुटणे काय असते आणि सुखी संसार पैसा मिळणं हे कशा पद्धतीनं खेचलं जातं हे त्याला विचारा ज्याच्याबरोबर हे घडत आहे. म्हणून तुम्हाला हा जो उपाय सांगितला हा शनिवारी करायचा आहे. अजून एक उपाय तुम्हाला सांगते, हा जुना उपाय आहे, हा माझा उपाय नाही, म्हणजे प्राचीन उपाय आहे. चप्पल असते ना चप्पल, समजा मला नजर लागली आहे तर माझी चप्पल माझ्यावरून उतरवायची आणि ती टाकून द्यायची, किंवा शनिवारी मारुती मंदिरात जायचं आणि आपली घातलेली चप्पल तिथंच सोडून यायची. तुमची सगळी इडापिडा साडेसाती सगळं काही निघून जातं. हा एक उपाय खूप सुंदर आहे. चप्पल सोडून येणे, मारुती मंदिरात, शनी मंदिराच्या इथं चप्पल सोडून यायची. शनी मंदिराच्या बाहेर ज्यांना बघा बोटं नसतात, अपंग व्यक्ती ही जी बसलेली असतात त्यांना काहीतरी खायला देणे हा सुद्धा एक खूप मोठा भाग आहे. शनीची अवकृपा आपल्यावरची नष्ट होते जेव्हा आपण अनाथ, अपंग, आंधळे यांची सेवा करतो. चांगल्या व्यक्तींना तर कुणीही देईल, मंदिरात दान कुणीही देईल, पण अशा व्यक्तींकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं. त्यांना जेवण द्या, खायला द्या, पोटभर, नाहीतर बिस्किट पुडे वाटा, काहीही वाटा. पैसे कुणाला द्या असं मी नाही म्हणणार, पण खायला द्या, पोटभर खायला द्या, एक एक वडापाव द्या, तरी ती लोकं खुश होतात, आशीर्वाद देतात आणि शनी आपल्यावर प्रसन्न होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली आवर्जून सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आणि हे टोटली फ्री आहे. आपलं अजून चॅनल आहे सुनेत्राज लाईफस्टाईल, स्वामींची गाथा आणि नवी दिशा. या चॅनलवर तुम्ही अजूनही भेट दिली नसेल तर भेट द्या. सगळे चॅनल खूप सुंदर आहेत, तुम्हाला काही ना काही शिकवून जातील असे आहेत. आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.